नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला समजलाच असेल. तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, positive vibes कायम ठेवण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्या मीही करते. सो video शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन video बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. आपल्या सर्वांनाच नेहमी असं वाटतं की आपलं घर प्रसन्न राहावं, आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असावं, सुखशांती असावी, पण त्यासाठी तसे प्रयत्नही करणं गरजेचं आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ठेवणे हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. तर मीही काय अशा गोष्टी करते ज्याने मला अनुभव येतो, तर ते मी तुमच्याशी शेअर करेन, तुम्हीही नक्की करून बघा. तर पहिली गोष्ट आहे स्वच्छता. तर जर पूर्ण घर स्वच्छ असेल, घरामध्ये स्वच्छता असेल तर आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. तसंच घराच्या बाहेर, घराच्या आजूबाजूला, घराच्या अंगणामध्ये, तसंच मुख्य दरवाजाच्या इथे स्वच्छता हवी, नीटनेटकापणा हवा. जर शू रॅक असेल घराच्या बाहेर तर तिथे तो व्यवस्थित असावा. घरासमोर जास्त पसारा नको, अडगळ नको. घराच्या अवतीभोवती जर झाडे असतील, घरासमोर मुख्य दरवाजाच्या बाहेर जर झाडे ठेवली असतील तर ते छानच वाटणार आहे. घराच्या आतमध्ये एंटर करताना ते प्रसन्न वाटेल, अशी पूर्ण स्वच्छता हवी घराच्या बाहेर. तसंच घरामध्येही जास्त पसारा नको, अडगळ नको, त्यामुळे नकारात्मकता जास्त वाढते. घरामध्ये जर स्वच्छता नसेल, जळमटं असतील तर त्यातून आपल्याला निगेटिव्ह वाईब्स येऊ लागतात. तसंच आपलं जे स्वयंपाकघर असतं, किचन असतं, तेही टापटिपीत पाहिजे. भांड्यांचा जास्त पसारा नको, स्वच्छता हवी, सिंक, किचन ओटा व्यवस्थित हवा. त्यामुळे जेवण करतानाही, स्वयंपाक करतानाही आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं, एनर्जी मिळते एक प्रकारची. त्यामुळे हे सर्व गोष्टीचा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि शेवटी बोलतात ना, जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी वास करते. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये रोज देवपूजा झाली पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवे लागले पाहिजेत, धूप, दीप, अगरबत्ती, तसंच कापूर हेही लावलं पाहिजे. हे सर्व लावल्याने बघा घरामध्ये किती प्रसन्न वातावरण वाटतं. तसंच घरामध्ये सकाळ संध्याकाळ श्लोक, मंत्र हे लावलं पाहिजे. असे खूप सारे मंत्र आहेत की जे आपण घरामध्ये लावू शकतो. श्लोक आहेत जे सकाळ संध्याकाळ बोलले पाहिजेत घरामध्ये. त्यामुळे काय होतं की एनर्जी जास्त वाढते, आपल्याला positive vibes येतात. या गोष्टीमुळेही बघा घरामध्ये किती सकारात्मकता वाढेल, ऊर्जा वाढेल सकारात्मक. तसंच मुलांनाही त्याची सवय लागेल. तिसरी आणि मुख्य गोष्ट म्हणजे घरामध्ये कधीही नकारात्मक गोष्टी बोलायच्या नाहीत. म्हणजे शिवीगाळ करणं, एखाद्याची निंदा करणं, एखाद्याबद्दल वाईट बोलणं, यामुळे काय होतं की स्वतःमध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते जास्त. तसेच घरामध्ये सारखे वाद नसावे, एकमेकांवर जोरजोराने ओरडणं नसावं, मुलांना वगैरे मारहाण नसावी. मुख्य म्हणजे घरातील जी स्त्री असते जी लक्ष्मी स्वरूप असते, घराचा मुख्य आधार असते, आधारस्तंभ असते, तर तिला वाईट साईड नाही बोललं पाहिजे, तिचा अपमान नाही केला पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे कायमच, तसंच तिचा मान ठेवला पाहिजे. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो त्या घरामध्ये कधीच सुखशांती राहत नाही, कधीच सकारात्मकता राहत नाही, लक्ष्मी कधीच राहत नाही त्या घरामध्ये. मग त्यासाठी कितीही यज्ञ करा, पूजा करा, त्याचा काहीही फरक पडत म्हणजे पडणारच नाही फरक त्या गोष्टींचा. कारण घरातल्या स्त्रीमुळेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेच्या लहरी पास होत असतात. त्यामुळे आपण तिच्या मतांचा विचार केला पाहिजे, आदर केला पाहिजे. त्यामुळे घरातील स्त्री नेहमी खुश हवी, प्रसन्न हवी. जर घरातील मुख्य स्त्री जर आनंदी असेल तर मग बघा किती घरामध्ये positive vibes राहतील, सकारात्मक ऊर्जा राहील. तसंच घरामध्ये इनडोअर आउटडोअर असे प्लांट असतात, झाडं असतात, ती लावली पाहिजेत. त्यानेही घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, एक ऊर्जा निर्माण होते घरामध्ये. सो मी या ज्या काही गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या त्या जर तुम्हाला पटल्या असतील, त्याचा विचार करून बघा. त्या जर तुम्हाला पटल्या तर video ला नक्की लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. तसंच हा video शेवटपर्यंत ज्यांनी बघितला त्यांना धन्यवाद.